सर्वप्रथम करमाळा तालुक्यातील सर्व जनतेला तमाम बांधव बांधवांना भगिनींना सोलापूर ग्रामीण पोलीस दलातर्फे हार गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सध्या आनंदाचा आणि उत्साहाचं वातावरण आहे लोकांच्यामध्ये तर आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये लोकांनी तसेच गणेश मंडळाचे अध्यक्ष पदाधिकारी यांनी जे गणेश मंडळ बसवतो गणेश मंडळाला शेड मारतो आपण तर रस्त्यावर न मारता एका साईडला त्यांनी मारस शेड मारावं त्यानंतर जाण्यासाठी येण्यासाठी रस्ता ठेवा लोकांना हो तसेच मंडळापुढं आरास करत असताना किंवा डेकोरेशन करत असताना पर्यावरणपूरक अशा प्रकारचं त्यांनी डेकोरेशन करावं व डेकोरेशन बघत असताना ज्या महिला येतात किंवा मुली येतात त्यांची छेडछाणी होणार नाही याची सुद्धा त्यांनी दक्षता घ्यायची आहे जर कुणी अशा प्रकारे अर्थदर्शन आलं आमच्या तर ते आम्ही त्यांच्यावरती कठोर कारवाई कर करण्यात येईल महिलाबद्दल कुठल्याही ये प्रकारचं छेडछाड किंवा इतर गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत ही ना एक सर्वांना सूचना आहे सक्त ताकीद आहे त्याचबरोबर सर्व मंडळांनी पर्यावरणपूरक तसेच आपल्या गावामध्ये पाच पाच जलपर तसंच प्रत्येक गणेश मंडळाने त्यांनी ठरवायचं आहे की आपल्या प्रत्येक गावामध्ये जलतारा करायचे कारण आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पर्जन्य कमी आहे त्यामुळं पडलेलं पावसाचं पाणी आपल्या गावामध्ये कसं जिरल कसं मुरल हे बघणं महत्त्वाचं आहे त्यासाठी प्रत्येकाने एक पाच पाच जलतारे करणं महत्त्वाचं आहे एका जलताऱ्यामध्ये सहा बाय सहाचा एक जलतारा गेला तर त्यामध्ये दोन लाख चौसष्ट हजार लिटर पाणी मुरू शकतं मुरतं एका पावसाळ्यामध्ये आणि त्याचा फायदा आपणाला उन्हाळ्यामध्ये करता येऊ शकतो आपल्या विहिरीला तसेच बोरला त्याचं पाणी वाढतं आणि आपल्याला पाण्याची कमतरता भासणार नाही त्याप्रमाणे तसंच त्यांनी वृक्षारोपण करणं महत्त्वाचं आहे आपल्याकडे झाडे कमी झालेली आहे आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये फक्त सात टक्के झाडे आहे त्यामुळं जास्त जास्त झाडं लावणं आणि त्याची जोपासना करणं हे खूप महत्त्वाचं आहे त्यामुळे प्रत्येक मंडळाने ह्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आम्ही गणेश मंडळाने चांगले उपक्रम राबवले सामाजिक उपक्रम राबवले तर त्यासाठी पोलीस स्टेशनमार्फत त्यांना बक्षीस जाहीर क जे जाहीर केलेलं आहे आणि त्या बक्षीस त्यांना एक महिन्याच्या आतमध्ये आम्ही गी कार्यक्रम घेऊन त्यांना वाटप केलं जाईल त्याचप्रमाणे जे ग लहान गावं आहेत त्यामध्ये जास्तीत जास्त एक गाव एक गणपती करावा आणि त्यामध्ये सुद्धा त्यांचे निवड चांगल्या प्रकारे कुणी काम केलेलं आहे ज्या मंडळी काम के चांगलं केलेलं आहे त्यासाठी आम्ही प्रेक्षकामार्फत त्यांची निवड चांग एक नंबर दोन नंबर तीन नंबर असे निवड केली जाणार आहे आणि त्यांना पारितोषिक वितरण केलं जाणार आहे पण हे सर्व करत असताना त्यांनीसुद्धा डी जे डॉल्बी हे लावू नये आम्ही परच मिटिंग घेतली कालच्या मिटिंगमध्ये सर्वांना डी जे लावू नये डॉल्बी लावू नये त्यामुळे लोकाच्या मनावरती किंवा त्या आवाजामुळं लोकांना खूप त्रास होतो आणि त्याला कायद्याने बंदीसुद्धा आहे त्यामुळे लोकांनी हे न करता पारंपरिक वाद्य मंडळाने आयोजित करावं आणि त्याची मिरवणूक त्याप्रमा पारंपरिक वाद्यामध्ये काढावी अन्यथा असं डी जे डब्ल्यू लावलं तर त्याच्यावरती आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत कशा करमाळा शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आमचा पोलीस बंदोबस्त असणार आहे आम्हाला होमगार्ड आलेले आहेत होमगार्ड आणि पोलीस त्याचबरोबर गणपती मंडळाचे अध्यक्ष वगैरे आहेत त्यांचासुद्धा जिम्मेदार सोपवून आम्ही चांगल्या प्रकारे बंदोबस्त बंदोबस्ता नियोजन केलेलं आहे कुठले अनुचित प्रकार घडणार नाहीत ना याची आम्ही दक्षता घेत आहोत मंडळा प्रत्येक गणेश मंडळाला आम्ही कालच्या मिटिंगमध्ये तसेच लेखीमध्ये त्यांना सूचना दिलेल्या आहेत की एम एस लाईट घेत असताना एम एस सी बीची लाईट घ्यावी त्याचप्रमाणं वायरिंग करत असताना अनुचित कुठल्याही जीवितहानी किंवा वित्तहानी होऊ नये याची दक्षता घ्यावी अशा प्रकारे त्यांना सूचना दिलेल्या आहेत त्याचबरोबर हे सर्व करत असताना सी सी टी व्ही कॅमेरा लावण्यासाठीसुद्धा त्यांना सूचना दिलेल्या आहेत की जेणेकरून कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही किंवा कुठलीही घटना घडणार नाही गणपती गणेशोत्सव म्हटलं की नऊ दिवसाचा गणपती आणि त्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी गणेशोत्सव मंडळाच्या पाठीमागे काही अनुचित प्रकार घडले जातात उदाहरणार्थ इतर गोष्टीसुद्धा त्या ठिकाणी खेळल्या जातात किंवा ते त्या ठिकाणी चालू केलं जातं तर हा विषय आहे सर्वात महत्त्वाचा आहे गणेश म्हणले की आपला आराध्य देवता आहे बुद्धीची देवता आहे त्यामुळं सर्वांनी मंडळ आमच्या सूचना आहे आणि कुणी असं करत असेल तर आम्ही त्यावर कायदेशीर कडक कारवाई करणार आहोत कालच्या मिटिंगमध्ये सुद्धा डी वायस पी साहेबांनी आणि आम्ही त्यांना कडक सूचना दिलेल्या आहेत कोणीही अनुचित प्रकार किंवा डाव जुगार कोणी खेळणार नाही याचा आम्ही त्यांना सूचना दिल्या आहेत ह्या लोकांनी दुसरंसुद्धा महत्त्वाचं आहे की ह्या गोष्टी केल्यामुळं पावित्र्य ठेवणं गणप गणेश मूर्तीचं किंवा गणेशोत्सवाचं पावित्र्य ठेवणं हे सर्वांनी अध्यक्ष त्याचे पदाधिकारी यांनी काळजी घेणं महत्त्वाचं आहे